एकमेक वैष्णवनिक संभ्रम जे निके असतील ते.
उपस्थित राहावे.
वसमत येथे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात रविवारी पार पडला. सुवर्णकार बांधवांच्या प्रयत्नाने भव्य असे मंदिर उभारण्यात आले. शनिवारी 19 एप्रिल रोजी शहरातून भव्य मूर्ती शोभा मिरवणूक काढण्यात आली. बालाजी मंदिर सराफा बाजार ते नरहरी महाराज मंदिरपर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत कलशधारी महिला यासह विविध धार्मिक देखावे आदी कार्यक्रम पार पडला. मिरवणुकीनंतर कीर्तन केसरी रामायणाचार्य भागवताचार्य हरिभक्तपरायण कल्याणजी महाराज डहाळे सातोनकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास आमदार राजू नवघरे, माजी मंत्री जयप्रकाशजी मुंदडा यांनी हजेरी लावली. रविवारी दिनांक 20 एप्रिल रोजी मूर्ती प्राणप्रतिष्ठा त्यानंतर काल्याचं हरिकीर्तन संपन्न झालं. संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर सुवर्णकार कॉलनी येथे संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमास सराफ सुवर्णकार फेडरेशनचे सचिव सुधाकर धानोरकर, नांदेडच्या माजी आमदार श्रीमती अनुसया खेडकर, सुहासजी बार्शीकर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास परभणी, नांदेड, परतूर, पूर्णा, गंगाखेड आदी भागातील सुवर्णकार बांधव उपस्थित होते. DEVGIRI EXPRESS news चॅनलसाठी वसमतहून नंदू परदेसी.